सिनेमाचे दोन भाग करतोय आम्ही, दोन पार्टमध्ये सिनेमा करतोय. पण ह्या सिनेमाला जवळजवळ 350 ते 400 थिएटर आत्ता उपलब्ध झालेत. जवळजवळ 1000 प्लस शो हे आत्ता उपलब्ध झालेत आणि जवळजवळ त्यातले 25-30% शो हे रिलीजच्या आत्ता जवळजवळ 24 तास बाकी तोपर्यंत 20-25% शो हाऊसफुल होताना दिसायला लागले. त्याच्यामुळे असं वाटतंय की हा सिनेमा प्रेक्षकांच्या पसंतीला उतरेल.
त्यामध्ये मी जरांगे पाटलांच्या वडिलांची भूमिका केली. मुख्य सांगायचं म्हणजे जरांगे पाटलांची घरची परिस्थिती मी स्वतः बघितली आहे. पत्र्याचं घर आहे जिथे अतिशय गर्दी आहे आणि सर्वसामान्य माणसापेक्षा खालच्या माणसाचं घर असतं ना, अशा प्रकारचं घर आहे त्यांचं. कुठल्याही प्रकारचं बडेजाव नाही त्यांचा. बोलण्यामध्ये आदब आहे. मुख्य म्हणजे कोणाशी बोलताना ते आदमीत बोलतात. आम्ही भेट घेतली त्यांची आणि त्यांना भेटून खूप आनंद झाला. एकतर एक माणूस इतका संघर्ष करतोय की त्या माणसाची ही कथा आणि कथेमध्ये मला भूमिका मिळणं हे माझं भाग्य समजतो मी. आणि खरोखर सुंदर झाला सिनेमा. मी फक्त विनंती करेन तुम्हाला की तुम्ही लोकांना भाग पाडा, म्हणजे रिपोर्ट अशा पद्धतीने लिहा की जेणेकरून लोकांनी उत्सुकता वाढेल आणि चित्रपटगृहामध्ये जाऊन चित्रपट बघतील. संघर्षयोद्धा चित्रपटगृहात उद्यापासून रिलीज होतील चित्रपट. Thank you.
Sir, जसं.